नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष्य चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कुमारी वर्षाराणी श्रीपत सावंत, वय 34 वर्ष, मुक्काम पोस्ट निर्वाळ, बहिरीचीवाडी, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. वर्षा राणीला वयाच्या 21व्या वर्षापासून मस्कुलर डिस्ट्रोफी या आजाराने अपंगत्व आले. हळूहळू अंगातील सर्व ताकद कमी होऊ लागली. बॅलन्स जाऊ लागला. पायाचे जॉईंट्स दुखायला लागले. तसे चालणेही कमी झाले. हातात काठी घेऊन चालत होती. तशा परिस्थितीतही ग्रॅज्युएशन पूर्ण केले. आता घराबाहेर पडता येत नाही. घरातल्या घरातच हळूहळू स्वतःची कामे करते. बऱ्याच कामात आईची मदत लागते. वडील श्री श्रीपत गणपत सावंत मिलिटरी रिटायर्ड आहेत. आई नंदा श्रीपत सावंत गृहिणी आहे. मोठे दोन भाऊ आहेत. त्यांची लग्न होऊन ते कामानिमित्त मुंबईत सेटल आहेत. गावी वर्षाराणी आणि तिचे आईबाबाच राहतात. घर तिच्या सोयीचे करून घेण्याचे काम सुरू आहे. वर्षाराणीला आता चालणे सहज शक्य नसल्याने घरातच बसावे लागते. तिला बाहेर दवाखान्यात ने आण करण्यासाठी व्हीलचेअरची गरज होती. तिच्या ओळखीच्या अशोक फुसकुटे सरांनी RHP फाउंडेशनचे अध्यक्ष श्री सादिक नाकाडेजी माहिती सांगितली. त्याचप्रमाणे तिच्या घरच्यांनी श्री सादिक नाकाडेंशी संपर्क साधून वर्षाराणीची संपूर्ण माहिती दिली आणि व्हीलचेअरची मागणी केली. RHP foundation Ratnagiri यांच्या मदतीने आणि फ्रेंड्स फाउंडेशन ऐरोली मुंबई यांच्या सहकार्याने वर्षाराणी सावंत हिचे नाव निओमोशन गाडीसाठी सुचवले होते. त्याचप्रमाणे ऐरोली येथे इम्पॅक्ट गुरु फाउंडेशनचे चेकअपसाठी आणि मेजरमेंटसाठी असे दोन वेगवेगळे कॅम्प अरेंज केले होते. त्यामध्ये वर्षाराणी सावंत हिची निवड झाली. 7 दिवसाचा training camp Impact Guru Foundation, Bajaj Finserv आणि निओमोशनने रॉयल हिल्स रिसॉर्ट, तालुका वसई येथे अरेंज केला होता. त्या कॅम्पमध्ये निओमोशन गाडीविषयी सविस्तर माहिती देऊन गाडी चालवणे ट्रेनिंग देऊन गाडी ताब्यात दिली. या कॅम्पमध्ये झोमॅटोचे प्रतिनिधी येऊन हँडिकॅप लोकांना झोमॅटोचे फूड डिलिव्हरीचे ट्रेनिंग देऊन ते स्वतःच्या पायावर कसे उभे राहू शकतात हे शिकवले. एका दिव्यांग बांधवाने तो करत असलेले झोमॅटोचं काम व त्याचा येणारा अनुभव शेअर केला. या निओमोशन गाडीमुळे तिच्या आयुष्यात अमुलाग्र बदल होणार आहे. ती पूर्णतः सेल्फ डिपेंडंट बनणार आहे. कोणाच्याही मदतीशिवाय बाहेर जाऊन काम करू शकणार आहे. आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार आहे. कौटुंबिक परिस्थिती सुधारणार आहे. खूप खुश होती. गाडी मिळाल्यावर वर्षा राणीने आणि तिच्या फॅमिली मेंबर्सनी RHP foundation, friends foundation, Impact Guru foundation, Bajaj Finserv आणि निओमोशन या सर्वांचेच मनापासून आभार मानले आहेत. धन्यवाद.